सौरभ संघासाठी पहिला आणि वैयक्तिक पहिला चेंडू सेमीफायनल मधला. हा नो चेंडू, अतिरिक्त एक धाव. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते.
चप्पल काढायला पाहिजे तू आता.
आता मात्र खराब चेंडू, पुन्हा एकदा मेघराज काहीसा भरकटलाय.
तुम्ही पण चप्पल काढायला पाहिजे.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू, तितका सुंदर सन्मान. चेंडू जातोय तो निर्धाव. धावसंख्या आहे दोन. पुन्हा एकदा सुंदर फटकाला चेंडू, चेंडू जातो एक धावेसाठी. आता मात्र चेंडू जातो एक धावेसाठी. धावसंख्या आहे चार. बिनबाद चार. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला मेघराज कडून.
कट रन
आता मात्र सुंदर क्षेत्ररक्षण. पंचाने आपला निर्णय द्यायचा आहे. आता रन किती?
नाही, काय नाही.
रन नाही, कट रन.
धावसंख्या आहे तिथे चार.
हा बघ, कट रन
हा सुंदर फटका,
कट रन.
सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला उपळे या संघाकडून. धावसंख्या आहे चार. सुंदर गोलंदाजी आणि आता मात्र फलंदाज बाद होतोय. अतिशय सुंदरसा चेंडू. स्ट्राईकला तो सौरभ, बॉलिंग वर येतो
बंड्या.
बंड्या. पंजा खराब चेंडू, पंचांचा नोचा इशारा. वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्येत भर, धावसंख्येला ती सहा. पुन्हा एकदा सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. नक्कीच आपल्या संघासाठी चार धावा वाचवल्यात. आता मात्र खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्येला ती आठ.
नो.
पुन्हा एकदा खराब चेंडू, one plus one total total दोन धावा. धावसंख्येला ती दहा. काहीच खराब अशी गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला.
हा बघ घ्या.
आता मात्र सुंदर चेंडू, चेंडू जातोय निर्धाव.
धावा.
अब अब अब
हा सुंदर चेंडू,
हे तीन बॉल बाकी आहे प्रभात.
एक धाव घेण्यात यशस्वी. धावसंख्या झाली ती अकरा.
अब गेला.
सुंदर चेंडू, चेंडू जातोय निर्धाव.
स्टेट बॅटिंग घे ऑफ साईडला.
आता मात्र नो चेंडू, अतिरिक्त एक धाव, परंतु तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण.
ए प्लस घे ना नोला.
धावसंख्या झाली ती बारा.
प्लस झाला नसता.
सुंदर चेंडू आणि चार धावा. धावसंख्या झाली सोळा.
अब घे.
आता मात्र फलंदाज बीट होतोय.
उद्या शुक्रवार आहे ना रे?
गुरुवार. राख्या मारा करे सौरभ याला आणि सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथे सतरा. पुन्हा एकदा राख्या मारा करेल सौरभ याला.
अब
आता मात्र खराब चेंडू, एक धाव. वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्या आली ती एकोणीस. पुन्हा एकदा राख्या मारा सौरभ याला. सुंदर टाकलेला चेंडू, तितका सुंदर फटका, चेंडू जातो सीमारेखा पार. चार धावेसाठी धावसंख्येत भर. धावसंख्या आली ती तेवीस. पुन्हा एकदा राख्या.
अब गेला.
आता मात्र फलंदाज बीट होतोय, परंतु एक धाव अतिरिक्त मिळते. धावसंख्या झाली ती चोवीस. सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण.
फोर नको, फोर नको.
धावसंख्या आहे तिथे चोवीस. आता मात्र सुंदर फटका आणि आज सुंदर चेंडू.
ये ना आधी नाव.
अठरा चेंडू पंचवीस धावांचं आव्हान ठेवले पालू या संघाने उपळे या संघासमोर. पहिला चेंडू पहिल्या षटकातील.
तू किती बोला? अठरा की पंचवीस ला? पंचवीस ला नाही.
सुंदर फटका,
एक
तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण.
बरोबर आहे, शाबास.
सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला पालू या संघाकडून. आणि आता मात्र नऊचा इशारा, खराब चेंडू, चेंडू जातोय तो एक धावेसाठी. वन प्लस वन टोटल दोन धावा. मारा करेल मेघराजाला.
बरोबर आहे,
आणि आता मात्र पंचांचा वाईटचा इशारा, अतिरिक्त एक धाव. धाव संख्या आली ती तीन. पुन्हा एकदा सुंदर चेंडू, धाव संख्या आहे तिथेच.
बरोबर आहे सौरभ, शाबास. बॉल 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 पडू दे, शाबास.
दोन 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 दोन
पुन्हा एकदा सुंदर चेंडू, आता मात्र चेंडू जातोय तो एक धावेसाठी. धाव संख्या झाली ती चार.
बरोबर आहे सौरभ, बरोबर आहे.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला उपळे या पालू या संघाकडून. आता मात्र खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्येत भर, धावसंख्या आली ती सहा, बिनबाद सहा.
हा हे हातात आहे बॉल.
आता मात्र सुंदर फटका, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. नक्कीच आपल्या संघासाठी धावा वाचवल्या चार.
शाबास, बरोबर आहे सौरभ. हा रे
आणि हा एक धावेसाठी मारलेला शॉट.
शाबास आहे सौरभ, शाबास.
चेंडू
पांढरे पांढरे
सुंदर फटका आणि हा चेंडू जातो एक धावे. बॉलर नेम सांगायचं आहे आदित्य.
वा वा.
स्ट्राईकला तो ऋषिकेश.
बरोबर आहे अतुल, शाबास.
पहिला चेंडू सुंदर फटका, तितका सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या आहे तिथेच आठ.
पांढरे नको, सिंगल.
ये लक्ष ठेवा रे. बॉल रे.
सुंदर चेंडू, फलंदाज बीट होतोय. धावसंख्या आहे तिथेच.
बरोबर आहे अतुल, शाबास शाबास, बरोबर आहे.
पुन्हा एकदा सुंदर चेंडू आणि हा फलंदाज बाद होतोय. सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला पालू या संघाकडून.
अलाराम
धावसंख्या झाली ती आठ.
माझा पण साडेपाचचा आहे. धावाय धावायचं आहे, धावाय जातो आता.
साडेपाचचा पण आहे.
जा इथून सुरू.
आता नाही.
विराज.
सुंदर गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला बाबाकडून. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. सुंदर फटका, तितकाच सुंदर क्षेत्ररक्षण. चेंडू जातोय निर्धाव.
बरोबर आहे, दोन्ही काढायचे बॉल, बरोबर आहे. शाबास.
धावसंख्या तिथेच आठ.
हे आता इथं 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 इथं.
सुंदर फटका,
हा ठीक आहे ठीक आहे,
रन काढून दे, नंतर नाही बोल.
बरोबर आहे. टच होतोय टच होतोय, काय टेन्शन नाही.
पुन्हा एकदा बाबा. आता मात्र खराब चेंडू, वन प्लस वन टोटल दोन धावा. धावसंख्या ती दहा.
अडकव काय काय
दोन ओव्हर आहेत ना अजून?
एक ओव्हर आहे.
एकच आहे. दोन ओव्हर दिले.
पुन्हा एकदा बाबा मारा करेल विराजाला.
बसवले. वास्तव.
सुंदर फटकाने आज चेंडू जातोय तो चार धावेसाठी. होणारा सामना सहा चेंडू अकरा धावा.
हा हे टप्प्यात ठेव, शाबास. हे आले नाही या दो
सुंदर फटका, तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. नक्कीच धावा वाचवले आपल्या संघासाठी. आणि आता मात्र हुकुमचा इतका वाद होतोय मेघराज उपळे या संघात.
लय होईल कंपल्सरी.
आणि सुंदर फटका, आता मात्र चेंडू जातोय तो आणि हा फलंदाज बाद होतोय. सुंदर क्षेत्ररक्षण पाहायला मिळते आपल्याला पाळू या संघाकडून. राहिलाय तो विराज. सुंदर चेंडू,
दोनला दहा, दोनला दहा काय हरकत नाही.
एक धाव,
दोनला दहा सोडून दे बॉल,
दोन चेंडू दहा धावा. आता मात्र कठीण आव्हान. आवर्जून सुंदर फटका मारलाय. अशी फटकेबाजी त्यांना पहिली करायला पाहिजे होती.
बॉल तसे पाहिजे टाकलेले नव्हते ना.
कंपल्सरी चेस आहे.
आणि हा सामना विजयी ठरलाय तो पाळू.